Dear friends, sex हा केवळ शरीर सुखासाठी नाही, तर ते दोन व्यक्तींमधील भावनिक आणि मानसिक संबंध मजबूत करणारा एक महत्त्वाचा घटक आहे. परंतु अनेक पुरुषांना त्यांच्या जोडीदाराला पूर्ण समाधान कसे द्यावे याबद्दल योग्य माहिती नसते. यासाठी बहुतेक पुरुष हे डॉक्टरांचा सल्ला घेण्यास जातात, पण काही जण डॉक्टरांकडे न जाता इंटरनेटचा आहार घेतात आणि मग काय, अपुरं ज्ञान त्याचा सेक्स लाईफमध्ये समस्या निर्माण करतात. Dr.Umesh Mundada यांच्याकडे रोज असे अनेक पुरुष येतात. त्यावेळी डॉक्टर त्यांना काय सल्ला देतात आणि त्यांनी केलेल्या चुका कशा सुधारतात हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि आज Dr.Umesh Mundada यांनी समजावून सांगितलेल्या सेक्सच्या सोप्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. कारण Dr.Umesh Mundada यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. ॲज अ क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 41 वर्षांपासून मार्गदर्शन करत आहे. त्यांचे महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर यासारख्या अनेक शहरांमध्ये क्लिनिक आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी आणि रविवारी असे 2 दिवस ते मुंबई आणि पुणेच्या क्लिनिकमध्ये असतात. सो गाईज, डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार महिलांचे शरीर पुरुषाच्या तुलनेत अधिक संवेदनशील आणि गुंतागुंतीचे असते. त्यामुळे महिलांना आनंदी आणि संतुष्ट करण्यासाठी फक्त शारीरिक संबंध पुरेसे नाही, तर त्यांच्या भावनांना आणि मानसिक इच्छांना समजून घेणंही तितकंच महत्त्वाचं असतं. महिला शारीरिक संबंधांपेक्षा भावनिक जोडीदाराला अधिक महत्त्व देतात. जर तुम्ही तिच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण केली तर ती तुमच्यासोबत अधिक मोकळी होऊन आणि तिच्या सेक्स ड्राईव्हमध्ये वाढ होते. महिलांना त्यांच्या जोडीदाराकडून प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी मिळणं खूप महत्त्वाचं वाटतं. म्हणूनच फक्त बेडवर चांगला परफॉर्मन्स करणं पुरेसं नाही, तर तिच्या संपूर्ण आयुष्यात प्रेमळ आणि समजूतदार जोडीदार होणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तिच्या दिवसातील छोट्या छोट्या गोष्टींमध्ये रस घ्या, तिच्या भावना समजून घ्या, तिच्या यशस्वी क्षणांमध्ये आनंद साजरा करा आणि तिच्या कठीण क्षणी तिला आधार द्या. अशा प्रकारे जेव्हा तिच्या मनात तुमच्याविषयी सकारात्मक भावना निर्माण होतील तेव्हा ती तुमच्यासोबत अधिक आत्मविश्वासाने आणि आनंदाने शरीर संबंध प्रस्थापित करेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सेक्स बाबत आपल्या जोडीदाराशी संवाद असावा. बऱ्याचदा पुरुष आपल्या जोडीदाराच्या गरजा आणि इच्छांकडे फारसं लक्ष देत नाहीत, परंतु तुम्हाला जर तुमच्या पत्नीला किंवा गर्लफ्रेंडला समाधानी ठेवायचं असेल तर तिच्या सेक्स विषयीच्या अपेक्षा जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सेक्स विषयी मोकळेपणाने चर्चा करा, तिच्या आवडीनिवडी समजून घ्या आणि तिचं काय अपेक्षा आहे हे जाणून घ्या.
जर तुम्हाला काही नवीन गोष्टी ट्राय करायच्या असतील तर तिच्या संमतीशिवाय काहीही ट्राय करू नका. तसेच तिलाही तिच्या इच्छा व्यक्त करण्यास मदत करा. अशा प्रकारे संवाद वाढल्यास दोघांमधील आत्मविश्वास वाढतो आणि दोघांचेही सेक्स लाईफ अधिक आनंदीमय आणि सकारात्मक, समाधानकारक होते. या सगळ्या भावनिक गोष्टींनंतर जेव्हा आपण सेक्स या टॉपिककडे वळतो तेव्हा महिलांसाठी फोरप्ले हा सेक्सचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. होतं काय ना की पुरुष लवकर उत्तेजित होतात, पण महिलांना मूडमध्ये यायला आणि उत्तेजना वाढायला अधिक वेळ लागतो. त्यामुळे सेक्स करण्याआधी फोरप्लेवर भर द्यायला हवा. फोरप्लेमध्ये किसिंग, मसाज, रोमॅन्टिक संवाद, स्पर्श करण्यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. महिलांच्या कामोत्तेजक ठिकाणांना म्हणजेच इरोजेनियक झोन्स ला स्पर्श करून त्यांना आनंद देणे महत्त्वाचे आहे. मानेवर, कानामागे, छातीवर आणि मांड्यांना हळूवार स्पर्श केल्याने त्यांना अधिक उत्तेजना वाढते. तुमच्या जोडीदाराला अधिक आनंद मिळावा म्हणून विविध प्रकारे फोरप्ले, एक्स फोरप्ले करा. बऱ्याचदा पुरुष फोरप्लेला महत्त्व न देता थेट मुख्य क्रियेकडे वळतात, त्यामुळे महिलांना पूर्ण आनंद मिळत नाही. यामुळे त्यांच्या इच्छेनुसार फोरप्ले करा आणि तिच्या गरजा समजून घेण्याचा प्रयत्न करा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही पुरुषांमध्ये सेक्स दरम्यान खूपच गतीने पुढे जाण्याची सवय असते, जी महिलांसाठी कधीकधी अस्वस्थतेचे किंवा वेदनादायक ठरू शकते. यामुळे योग्य गतीने आणि तिच्या प्रतिसादावर लक्ष केंद्रित करत सेक्स करणे अधिक प्रभावी ठरते. महिलांना संथ आणि प्रेमळ सेक्स अधिक प्रिय वाटतो, त्यामुळे वेग न वाढवता हळूहळू ती आनंद घेत आहे का याची खात्री करा. त्याचबरोबर सेक्स दरम्यान डोळ्यांचा संपर्क ठेवा, मधून मधून रोमॅन्टिक संवाद साधा आणि तिच्या प्रतिक्रियेनुसार तुमच्या हालचालींमध्ये बदल करा. विषय असा होतो की बऱ्याच पुरुषांना आपल्या क्लायमॅक्स गाठणं महत्त्वाचं वाटतं, त्यामुळे जोडीदाराला ऑर्गॅझम झाला आहे की नाही याकडे दुर्लक्ष होतं. महिलांना पुरुषांपेक्षा उशिरा ऑर्गॅझम येतो, त्यामुळे सेक्स दरम्यान तिच्या भावनांवर लक्ष ठेवा आणि ती पूर्णपणे समाधानी आहे का याची खात्री करा. काही वेळा महिलांना प्रत्यक्ष संभोगापेक्षा इतर मार्गांनी जसे की मॅन्युअल स्टिम्युलेशन, ओरल सेक्स याने अधिक आनंद मिळतो, त्यामुळे त्याही गोष्टीवर भर द्या, कारण संतुष्टतेचा शेवटही तितकाच महत्त्वाचा असतो. सेक्स नंतर पुरुष सहसा झोपून जातात किंवा वेगळ्या गोष्टी करायला सुरुवात करतात, पण महिलांसाठी सेक्स नंतर जिव्हाळा आणि संवादही तितकाच महत्त्वाचा असतो. सेक्स नंतर तिला मिठी मारा, तिच्या केसांमधून हात फिरवा आणि तिला सांगा की ती तुमच्यासाठी किती खास आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे तिच्या मनात तुमच्याविषयी अधिक प्रेम आणि आकर्षण निर्माण होईल. सोबतच तुमच्या सेक्स परफॉर्मन्सवर देखील त्याचा मोठा प्रभाव होतो.
जर तुम्हाला तुमच्या जोडीदाराला पूर्ण आनंद द्यायचा असेल तर तुमच्या शरीराची काळजी घ्या. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी झोप घेणं गरजेचं आहे. व्यायामामुळे तुमच्या शरीरातील रक्तभिसरण सुधारते, टेस्टोस्टेरॉनचं प्रमाण वाढते आणि स्टॅमिना चांगला राहतो. तसेच धूम्रपान, मद्यपान हे करणं टाळायचं आहे, कारण हे घटक तुमच्या सेक्स क्षमतेवर नकारात्मक परिणाम ठरू शकतात. एकूणच तुमच्या महिला जोडीदाराला पूर्ण समाधान मिळवून द्यायचं असेल तर तुम्हाला फक्त शारीरिक नजरेनेच नव्हे तर मानसिक आणि भावनिक दृष्टिकोनातूनही तिच्या गरजा समजून घ्याव्या लागतील. फोरप्ले, योग्य गती, जाणीवपूर्वक संवाद आणि प्रेमळ वर्तन या गोष्टी तुमच्या सेक्स लाईफसाठी मोठा बदल घडवू शकतात. सेक्स ही फक्त एक शारीरिक क्रिया नाही, तर दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींमधील जवळीक वाढवण्याचा एक सुंदर मार्ग आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.